नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मुरंबा या मालिकेवर सध्या प्रेक्षकांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. कारण नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आलाय, जो पाहिल्यानंतर प्रेक्षकांनी या मालिकेवर संताप व्यक्त करत आक्षेप घेतला आहे. मालिकेमध्ये एकीकडे रमाची आता डिलिव्हरी होणार आहे. नुकताच मालिकेत तिचे डोहाळे जेवण पार पडलंय. मात्र याच कार्यक्रमाच्या शेवटी रमाच्या आईचा मृत्यू झालेला दाखवण्यात आलाय. अक्षयच्या आत्याने हे सगळं घडून आणलंय. रमाला हे पाहून खूप मोठा धक्का बसलाय. मात्र त्यानंतर जे कथानक दाखवण्यात आलंय त्यावर प्रेक्षक प्रचंड चिडले आहेत. स्टार प्रवाहाने नुकताच या मालिकेचा प्रोमो शेअर केलाय. त्यात गरोदर असलेली रमा ही तिच्या आईचे अंतिम संस्कार करताना दाखवण्यात आलंय. ती गरोदर असताना तिला हे करायला लावल्याने प्रेक्षकांनी संताप व्यक्त केला आहे. तिच्या बाळावर याचे काय परिणाम होतील याचा विचार करा. तुम्ही नको ते पायंडे पाडू नका. आपल्याकडे हे सगळं करत नाहीत, यामागे काहीतरी कारण असेल, असं म्हणत प्रेक्षकांनी मालिकेच्या निर्मात्यांना आणि लेखकाला सुनावलं आहे. एका प्रेक्षकाने लिहिलंय, आता थांबवा रे हे, रमाला असं का दाखवतायत? अजून किती त्रास सहन करायचा असतो मालिकेच्या नायिकेने? कधीतरी काहीतरी चांगलं दाखवा ना, असे म्हणत नेटकऱ्यांनी आपला संताप व्यक्त केला आहे. तर मालिकेतील या सीनबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.